वर्ग बारावा, विषय भारतीय संगीताचा इतिहास व विकास, प्रकरण दुसरे, भारतीय संगीताचा इतिहास स्वाध्याय. प्रश्न पहिला, योग्य जोड्या जुळवा. यामध्ये अ गटामध्ये आहे संगीत सार, संगीत राग कल्पद्रुम, music from various authors, Anuparag Vilas, Nagmate Asfi, रागरहस्य, रागविज्ञान. तर यांच्या जोड्या लावायच्या आहेत. उत्तर आहे संगीतसार जयपूरचे राजे प्रताप सिंग, संगीत रागकल्पद्रुम Krishnanand Vyas, music from various authors Surendra Mohan Tagore, Anuparag Vilas Kumar Gandharva, Nagmate Asfi Mohammad Raza, Ragrahasya Acharya Brihaspati, Ragvijnana Vinayak Buwa Patwardhan. प्रश्न दुसरा, स्वातंत्र्यपूर्व काळातील संगीताची स्थिती याविषयी माहिती लिहा. उत्तर, स्वातंत्र्यपूर्व काळात भारतीय संगीताचे खरे स्वरूप एकोणीसाव्या शतकाच्या उत्तरार्धात विकसित झाले. एक, ब्रिटिशांचा प्रभाव. इंग्रजांनी भारतीय कला संस्कृतीकडे दुर्लक्ष केले, संगीताला राजाश्रय दिला नाही, त्यामुळे ते कनिष्ठ वर्गात गेले. दोन, सामाजिक दृष्टिकोन. सुसंस्कृत घरात संगीताला कमीपणा वाटू लागला. काही गुणी कलाकारांनी संगीताची परंपरा जिवंत ठेवली. तीन, संवर्धनाचा प्रयत्न. ग्वाल्हेर, बडोदा, रामपूर, मेहर या संस्थानिकांनी दरबारी गायक नेमले. प्रमुख घराणी निर्माण केली. चार, इंग्रज अभ्यासकांचे योगदान. Sir William Jones, Captain Day, Captain Willard यांनी भारतीय संगीतावर ग्रंथ लिहिले. पाच, ग्रंथनिर्मिती. जयपूरचे राजे प्रताप सिंग संगीतसार, मोहम्मद रजा यांनी नगमाते आसफी हा ग्रंथ निर्माण केला. कृष्णानंद व्यास यांनी संगीत राग कल्पद्रुम, Surendra Mohan Tagore Universal History of Music Music from Various Authors हे ग्रंथ निर्मिती केली. सहा, महत्त्वपूर्ण व्यक्तिमत्वे. पंडित विष्णू दिगंबर पलुस्कर, पंडित विष्णुनारायण भातखंडे. सात, संस्थांची स्थापना. आर्य संगीत विद्यालय, शिवानंद संगीत प्रतिष्ठान, पुणे गायन समाज, भारत गायन समाज. प्रश्न तिसरा, भारतीय संगीत जनमानसात कोणकोणत्या माध्यमातून रुजवले जात आहे याविषयी अधिक माहिती मिळवा. उत्तर, स्वातंत्र्योत्तर काळात भारतीय संगीत जनमानसात रुजवण्यासाठी विविध माध्यमांचा वापर झाला.
एक. शासन प्रोत्साहन. संगीत नाटक अकादमी, ललित कला अकादमी पुरस्कार, पद्मश्री, पद्मभूषण, पद्मविभूषण, भारतरत्न. दोन. लोकसंगीत संवर्धन. लावणी, भारूड, गोंधळ, पोवाडा इत्यादींना मान्यता व आर्थिक सहाय्य. तीन. संगीतविषयक ग्रंथ, रागरहस्य, अनुपराग विलास, रागविज्ञान. चार. दृकश्राव्य माध्यमे, आकाशवाणी, दूरदर्शनवरील कार्यक्रम, स्पर्धा, थेट प्रक्षेपण. पाच. संगीत महोत्सव, सवाई गंधर्व महोत्सव, पुणे फेस्टिवल, तानसेन संगीत समारोह, वेरूळ महोत्सव. सहा. शिक्षण व्यवस्था. शालेय, महाविद्यालयीन, विद्यापीठ स्तरावर संगीत शिक्षण, गायन, वादन, नृत्य परीक्षा. सात. वैज्ञानिक व तांत्रिक साधने, इलेक्ट्रॉनिक वाद्य, ध्वनिमुद्रण, इंटरनेट, ऑनलाईन शिक्षण. आठ. संगीतविषयक मासिके, संगीत, संगीत कला विहार, बागेश्वरी, इंडियन म्युझिक जर्नल. प्रश्न चौथा, थोडक्यात उत्तरे लिहा. एक. भारतीय संगीताच्या अभ्यासासाठी महत्त्वाचे चार कालखंड कोणते? उत्तर, भारतीय संगीताचा विकास हजारो वर्षांच्या प्रवासात विविध टप्प्यातून झाला आहे. अभ्यास करताना इतिहास पुढील चार मुख्य कालखंडात विभागला जातो. एक. आदिम कालखंड. सृष्टीनिर्मितीपासून ते प्राचीन संस्कृतीच्या उदयापर्यंतचा काळ. यात संगीत हे धार्मिक विधी, जप, मंत्र यांचा अविभाज्य भाग होते. दोन. प्राचीन कालखंड. वैदिक काळ ते मध्ययुगापर्यंतचा कालखंड. यात सामवेद व नाट्यशास्त्र यासारख्या ग्रंथात संगीतशास्त्राची मांडणी झाली. तीन. मध्ययुगीन कालखंड. मुघल काल व भक्ती आंदोलनाचा काळ. यात घराण्याची निर्मिती, ध्रुपद, ख्याल, ठुमरी यासारख्या प्रकारांचा विकास झाला. चार. अर्वाचीन कालखंड. याचे दोन उपकालखंड आहेत. एक स्वातंत्र्यपूर्व कालखंड आणि दुसरा स्वातंत्र्योत्तर कालखंड. स्वातंत्र्यपूर्व कालखंडात ब्रिटिश राजवटीत संगीताची उपेक्षा झाली, पण संस्थानिक व कलाकारांच्या प्रयत्नातून ते जिवंत राहिले. स्वातंत्र्योत्तर कालखंड. स्वातंत्र्यानंतर शासन, शैक्षणिक संस्था व माध्यमांमुळे संगीताचा व्यापक प्रसार झाला. दोन. स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये कोणत्या संगीतविषयक ग्रंथांची निर्मिती झाली? उत्तर, स्वातंत्र्यपूर्व काळात अनेक महत्त्वाचे ग्रंथ निर्माण झाले, ज्यांनी संगीताला शास्त्रीय पाया दिला. एक. संगीतसार. जयपूरचे राजे प्रतापसिंग यांनी संगीत कलावंतांच्या सहकार्याने लिहून घेतला. यात रागरचना, गायक वादकांचे ज्ञान व तंत्र स्पष्ट केले आहे. दोन. नगमाते असफी. मोहम्मद रजा यांनी लिहिलेला हा ग्रंथ संगीताच्या सैद्धांतिक व व्यावहारिक बाजूवर प्रकाश टाकतो.
तीन. संगीत रागकल्पद्रुम कृष्णानंद व्यास यांनी रचलेला, यात हजारो ध्रुपद, ख्याल व इतर गीतरचना संग्रहित आहेत. चार. युनिव्हर्सल हिस्ट्री ऑफ म्युझिक व music from various authors Surendra Mohan Tagore यांनी इंग्रजी भाषेत लिहिलेले. यामधून भारतीय संगीताचे जागतिकीकरण झाले व पाश्चात्य अभ्यासकांनाही त्याची ओळख झाली. तीन. संगीताच्या प्रसाराच्या दृष्टीने पंडित वि दी पलुस्कर आणि पंडित वीणा भातखंडे यांनी केलेल्या योगदानाचा आढावा घ्या. उत्तर. पंडित विष्णू दिगंबर पलुस्कर यांनी संगीत शिक्षणासाठी गंधर्व महाविद्यालय स्थापन केले. शास्त्रीय संगीत जनमानसात पोहोचवले. पंडित विष्णुनारायण भातखंडे यांनी भारतीय शास्त्रीय संगीताचे संशोधन करून हिंदुस्थानी संगीत पद्धतीचे चार भाग प्रकाशित केले. घराण्यांची माहिती संकलित केली आणि संगीत शिक्षणासाठी अभ्यासक्रम तयार केला. चार. स्वातंत्र्यप्राप्तीनंतर शासनाकडून संगीताच्या संवर्धनाच्या दृष्टीने कोणते प्रयत्न केले जात आहेत? उत्तर. संगीत नाटक अकादमी, ललित कला अकादमीची स्थापना, राष्ट्रपती पदक, पद्मश्री, पद्मभूषण, पद्मविभूषण, भारतरत्न पुरस्कार, नवोदित कलाकारांना शिष्यवृत्ती, लोककलाचे संवर्धन जसे की लावणी, भारूड, पोवाडा, आकाशवाणी व दूरदर्शनवरून संगीत कार्यक्रम, स्पर्धा, थेट प्रक्षेपण. प्रश्न पाचवा, संगीताचा प्रसार होण्यासाठी कोणत्या योजना राबवता येतील याविषयी तुमचे विचार मांडा. उत्तर. ग्रामीण व शहरी भागात संगीत कार्यशाळांचे आयोजन, शाळा महाविद्यालयात संगीत विषय अनिवार्य करणे, युवकांसाठी ऑनलाईन व ऑफलाईन संगीत प्रशिक्षण कार्यक्रम, स्थानिक कलाकारांच्या मैफिलींसाठी निधी व मंच उपलब्ध करणे, लोकसंगीत व शास्त्रीय संगीतासाठी वेगवेगळे वार्षिक महोत्सव आयोजित करणे, दूरदर्शन, रेडिओ व सोशल मीडियावरून नियमित संगीत कार्यक्रम प्रसारित करणे, संगीत विषयावर संशोधन व ग्रंथनिर्मितीला प्रोत्साहन देणे.